नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Swami motivation चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण Dnyaneshwaranchya vadilanchi कथा भाग दहा ऐकणार आहोत. मागील भागात निवृत्ती आणि ज्ञानेश्वरांचा जन्म होतो ते आपण ऐकलेच आहे. त्यापुढील गोष्ट सुरू करू. निवृत्ती आता मोठा झाला होता. कावेरीची दोन्ही मुले सिद्धबेटावर खेळण्यासाठी येत होती. अंगणात या मुलांचा सारखा धांगडधिंगा चालत असे. विठ्ठलपंतांचे ग्रंथवाचन, मनन, प्रवचन सुरूच होते. सायंकाळी प्रवचनाला पाड्यापाड्यावरचे लोक येत असत. आता पर्णकुटीसमोरील अंगणही कमी पडू लागले होते. सर्वांनी मिळून पर्णकुटी शेजारचा परिसर झाडून सारवून स्वच्छ केला, अगदी पर्णकुटी समोरील अंगणासारखाच. अशा आनंदाच्या वातावरणातच रुक्मिणीला पुन्हा डोहाळे लागले. आता तिचे दिवसही भरत आलेले होते. नेहमीप्रमाणे कावेरी सुईणीला घेऊन आली. कार्तिक पौर्णिमा होती. कावेरी मुलांना सांभाळीत होती. निवृत्ती ज्ञानदेव झोपले होते. विठ्ठलपंत पारावर बसले होते. त्याने ओंकाराचा जप सुरू केला. त्यावेळी रुक्मिणी प्रसूत झाले. कावेरी अंगणात आली आणि म्हणाली, दाजी, मुलगा झाला. विठ्ठलपंतांच्या मनात विचार आला, तिसरा अंश तो श्री ब्रह्माचा. दिवस भरभर जात होते. निवृत्ती साडेपाच वर्षाचा, ज्ञानदेव साडेतीन वर्षाचा, तर सोपान दीड वर्षाचा झाला होता. रुक्मिणीला पुन्हा दिवस गेले. त्या दिवशी घटस्थापना होती. विठ्ठलपंतांनी घट बसविले. आदिमायेची आरती झाली. विठ्ठलपंत मुलांना घेऊन अंगणात आले, कारण रुक्मिणीला कळा सुरू झाल्या होत्या. तेवढ्याच कावेरीने बाहेर येऊन सांगितले, दाजी, मुलगी झाली. तिघा भावांना दिवाळीत भाऊबीजेला ओवाळण्यासाठी बहीण आली होती. विठ्ठलपंतांना भगवंताचा दृष्टांत आठवला. चौथा अंश तो आदिमायेचा. भगवंतांचा दृष्टांत सत्य झाला होता. विठ्ठलपंत आणि रुक्मिणीने या कन्येचे नाव ठेवले मुक्ता, कारण भगवंत आपल्या दृष्ट दृष्टांतामध्ये दिलेल्या वचनातून मुक्त झाले होते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोघांच्या उदरी चार अपत्ये जन्माला आली होती. भगवान शंकर, श्री विष्णू, ब्रह्मदेव आणि आदिमाया पार्वती यांचे ते अंश होते. ही आनंदाची वार्ता सिद्धोपंत आणि उमाबाईंना केशव वेळचे वेळी सांगत होता. सगळे काही आनंदात चालले होते, पण रुक्मिणीला आपल्या आई वडिलांना काही भेटता येत नव्हते, नातवंडांना दाखवता येत नव्हते. परंतु देवाच्या मनात आणखी काही वेगळेच होते. कावेरी सकाळपासूनच मुलांना सांभाळण्यासाठी येत होती. माधुकरी मागून विठ्ठलपंत घरी आले की मगच ती आपल्या घरी जात होती. विठ्ठलपंतांना घरी येण्यास बराच उशीर होत होता, कारण आता दहा घरी माधुकरी मागावी लागत असे. निवृत्ती ज्ञानदेव आता जेवण करायला लागले होते. सोपानही दूध भात खाऊ लागला होता. मुक्ताचे दुधावर भागत होते.
विठ्ठलपंत घरी आल्यावर कावेरी निघाली. उद्या सकाळी येते असे सांगून बाहेर पडले. परंतु थोड्याच वेळात ती पुन्हा पर्णकुटीत आली. ती रडत रडतच. तिच्याबरोबर केशव होता, तोही रडत होता. विठ्ठलपंतांनी विचारल्यावर तो म्हणाला, उमा मावशी आपल्या सर्वांना सोडून गेल्या. केशव माहिती सांगत होता. काल रात्री उमा मावशींना अचानक ताप भरला. त्या तापातच त्या सकाळी गेल्या. जवळ असूनही रुक्मिणीला आईचे अंत्यदर्शन घेता येऊ शकले नाही. रुक्मिणी रडत होती. कावेरी तिला शांत करत होती. आता सिद्धोपंत एकाकी पडले. ते स्वतःला सावरू शकले नाहीत. दिवस कसा तरी जायचा, पण रात्र खायला उठत होते. विसोबाचाटीला मात्र आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. सिद्धोपंतांची प्रकृती दिवसेंदिवस खंगत चालली होती. त्यातच दम्याचा त्रासही सुरू झाला. केशव सेवा करायचा. उमाबाईंच्या मागोमाग सिद्धोपंतांनी स्वर्गाचा रस्ता धरला. पण उमाबाई गेल्या तेव्हा त्यांच्या चितेला अग्नी देण्यास सिद्धोपंत तरी होते, पण आता कोण? कारण विसोबाचाटीने विठ्ठलपंतांना अग्नी देण्यास विरोध केला होता. अखेरीस गावातील एका माणसाकरवी भडाग्नी दिला गेला. ही वार्ता केशवने पर्णकुटीत येऊन सांगितली. संध्याकाळ झाली होती. विठ्ठलपंत शांत होते. थोडासा अंधार पडल्यावर ते रुक्मिणीला घेऊन इंद्रायणीच्या समोरच्या तीरावर आले. रुक्मिणीला समोर पाहण्यास सांगितले. समोरील स्मशानात चिता अजूनही जळत होती. दोघांनीही दुरूनच त्या चितेला नमस्कार केला. सिद्धोपंतांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून विठ्ठलपंतांनी श्लोक म्हणून प्रार्थना केली. नंतर दोघेही स्नान करून घरी आले. मुले झोपली होती, त्यांना काहीच माहीत नव्हते. कावेरीने त्यांना दूध पोळी खाऊ घालून झोपविले होते. कावेरी आग्रह करूनही विठ्ठलपंतांनी रुक्मिणीने एकही घास तोंडात घेतला नाही. कावेरी तिथेच मुक्कामाला थांबली. रुक्मिणी हताश होऊन बसली होती. तिचा मायेचा आधार आता सुटला होता. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Dnyaneshwaranchya vadilanchi कथा एक ते दहा गोष्टींची सिरीज संपलेली आहे. तुम्हाला एक ते दहा भागांचे व्हिडिओ पाहायचे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल. धन्यवाद.